डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. नगरच्या केडगावमध्ये श्री विश्वेश्वर प्रतिष्ठान यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे. या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकारांची कीर्तनं होत आहेत, तर पंचक्रोशीतील भाविक भक्त मोठ्या संख्येनं या सोहळ्यामध्ये सहभागी होत आहेत. सप्ताहाच्या सहाव्या दिवशी हरिभक्तपरायण महेश महाराज मडके यांचं कीर्तन पार पडलं. रोज सहभागी होणाऱ्या भाग्यवान एका महिलेला सारी संगम यांच्याकडून मोफत पैठणी साडी भेट दिली जाते, तर विविध बक्षिसंही ठेवली गेली आहेत. शेवटच्या दिवशी या बक्षिसांचं वितरण होणार आहे. यामध्ये प्रथम बक्षीस फ्रीज, द्वितीय बक्षीस एलईडी टीव्ही, तसेच सोन्याची नथ आणि पैठणी यांसह अनेक बक्षिसं दिली जाणार आहेत. निस्वार्थ सेवा केल्यामुळे भगवंताची प्राप्ती होऊ शकते. आमच्या जीवनात काय पाहिजे, किती पाहिजे, कसं पाहिजे हे ज्याला न सांगता कळतं त्यालाच भगवान परमात्मा म्हणतात, असं महेश महाराज मडके यांनी आपल्या कीर्तनातून सांगितलंय.
भगवंत जर काही मागितलंच नाही तर आमच्या जीवनामध्ये काय भेटल? ऐका, भगवंताची सगळ्यात साधी आणि सोपी व्याख्या सांगतो. कुणाला म्हणतात भगवान परमात्मा? आमच्या जीवनामध्ये काय पाहिजे, किती पाहिजे आणि कसं पाहिजे हे ज्याला न सांगता कळतं ना त्याला म्हणतात भगवान परमात्मा. हा, काय पाहिजे कळतंय त्याला, किती पाहिजे कळतंय त्याला, आणि कसं पाहिजे कळतंय त्याला. पण या तीनही गोष्टी आम्हाला आजही कळायला तयार नाही. बरोबर आहे ना? काय पाहिजे? प्रापंचिक सुख पाहिजे. किती पाहिजे त्याचं गणितच नाही, गणितच नाही. माझे गुरुवर्य जंगले महाराज असे सांगतात, माणसाला एवढी हाव आहे, अख्खा भारत जरी त्याच्या नावावर करून दिला तर ते जम्मू काश्मीरच्या डोंगरावर जाईल आणि पाकिस्तानकडे पाहून डोकन आणि म्हणून तिथली जर दहा गुंठे भेटली तर अजून जरा बरं होईल. ही वस्तुस्थिती आहे. किती पाहिजे काही गणित नाही आणि कसं पाहिजे याचंही आम्हाला काही ज्ञान नाही. पण हे ज्याला न सांगता कळतं ना त्याला भगवान परमात्मा म्हणतात. आणि शेवटचं वाक्य सांगतो, ऐका. तुम्ही जर त्या भगवान परमात्म्याला जर कधी मागितलंच नाही ना तर तुमच्या अपेक्षापेक्षा जास्त देतो ना त्याला भगवान परमात्मा म्हणतात. हा, न मागे त्याची रमा होय दासी. हा, उदाहरण सांगतो ऐका. एका कीर्तनकार महाराजांनी सांगितलं, भगवंताची सेवा करा, पूजा करा, नामस्मरण करा, ध्यान धारणा करा, तो भगवान परमात्मा शंभर टक्के तुम्हाला भेट देईल आणि पाहिजे ते देईल. एक दहा वीस वर्षाचा मुलगा होता, त्याने ऐकलं, त्याला असं वाटलं नका का काही भेटणार, पण एकदा तो देव देव काय ते पाहू तरी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठलं आणि निघालं. कुठं कुठं देव पाहायला निघाला. जाता जाता बिचारी एक माऊली घराच्या समोर बसलेली होती. तिने विचारलं, ए बाळू कुठे चालला? मला मावशी चाललो देव पाहायला. तिला असं वाटलं हिच्या डोक्यावर याच्या डोक्यावर परिणाम, देव पाहायला हो. तिने त्याची मजा घेतली, टिंगल घेतली. ठीक आहे बाळू, तुला जर देव भेटला तर माझं एक काम करशील का? म्हणले नक्की करीन. काय काम? काय नाही, माझ्या घरामध्ये माझी मुलगी आहे, वीस बावीस वर्षाची तरुण मुलगी आहे, सुंदर आहे, देखणे, पण तिचं काय लग्न होत नाही, तिला काय बोलता येत नाही, तिला बोलता कधी येईल तेवढं देवाला विचार. न मागे त्याची सांगतोय बरं का. निघाला पुढं. पाच सहा माणसं वीर खांद्याचं काम करत होते. वीर माहिती ना? वीर खांद्याचं माहिती आहे का? वीर वीर माहिती आहे ना? वीर खांदा माहिती आहे का? हा, छान, हुशार आहे तुम्ही. वीर खांद्याचं काम करत होते. विचारलं, ए बाळू कुठे चालला? म्हणले देवाला पाहायला चाललो. त्यालाही असं वाटलं याच्या शंभर टक्के दोन्ही फिजा. ए बाळू, देव भेटलं तर माझं काम करशील का? नक्की करीन. काय काम? देवाला सांग, विचार. म्हणले माझ्या विहिरीला पाणी कधी लागेल? ठीक आहे. चालला पुढं. चालता चालता वनामध्ये पोहोचला. एक साधू महात्मे ध्यान धारणा करत होते. त्याने बघितलं कोणतरी तरुण मुलगा आहे वर जंगलामध्ये फिरतोय. हाक मारली, ए पोरा इकडे. का हो बाबा, का हाक मारली, कुठं चालला? म्हणजे देवाला भेटायला चाललो, देवाला पाहायला चाललो. त्यालाही असं वाटलं याच्या डोक्यावर परिणाम का? अरे म्हणजे माझं पंचावन्न सत्तर वय झालं ध्यान करता करता, अजून देव दिसेना, स्वप्नात येईना, आणि हे म्हणते देवाला पाहायला चाललोय. ए म्हणले ठीक आहे, देव भेटला तर माझं काम करशील का? काय काम करू बाबा? काय नाही, देवाला विचार का साधू बाबाला भेट कधी देणार आहे. ठीक आहे. गेलं जंगलामध्ये, लागलं फिरायला. देव पाहता पाहता आठ दिवस झाले, दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, पण त्याला काय देव भेटायला तयार नाही. शेवटी वैतागलं, मनात विचार केला, मी देव पाहायला आलो आणि कोणाचं ऐकून, कोणाचं ऐकून? महाराजाचं. आता मला एवढं कळू नये का देव कुठं असतो का? बाबा लोकांचा सांगायचं अंदाजे, आपल्यासारख्याने ह्या कानाने ऐकायचं, ह्या कानाने द्या सोडून मोकळं. तेरा वर्ष झाली आता त्याचं चाललंय आपलं, सोडून द्यायचं. कुठं देव असतो का आणि कुठं संत असतात का, आणि काही सांगतात. म्हणले लागलं बडबड करायला, निघालं गावाकडं. पण पुन्हा विचार केला, असं काळं तोंड गावाकडं नेण्यापेक्षा इकडं जीव दिलेला चांगला. गेलं डोंगरावरती, न मागे त्याची सांगतोय, डोंगरावरती गेला, उडी मारली. उडी मारल्याबरोबर माझ्या भगवंताने अलगद त्याला खाली झेललं. झेलल्याबरोबर डोळे उघडले. ए कोण तो? म्हणला देव. बर बर बर, तू का म्हणला देव? उतर घालून चाललं.
देव म्हणला काय स्वार्थी आहे बाबा, याला एवढं वाचवलं, जीवदान दिलं, किमान टाटा बाय बाय तर करावं का नाही? पाहिलं सुद्धा नाही. हाक मारले, ए बाळा, ए बाळा इकडे. काय? अरे म्हणला मी देव आहे, मला काहीतरी माग तरी तू. म्हणला मागायची बोलीच नव्हती, फक्त पाहायची बोली होती. <laughs> निघाला, दोन पाच पावलं चालला आणि मग ध्यानामध्ये आलं मला काही नको, पण ते तिघं तिकडे वाट पाहतात. हा, वीरवले साधू बाबा, ती बिचारी बचत गटाचे अध्यक्ष बरेच वाट पाहतात म्हणले. मग त्यांना काहीतरी उत्तर द्यावं लागेल ना. काय आलं? ए देवा, ए ए देवा, काय मला काही नको म्हटलं. मग ते तिघांना काय उत्तर देऊ तेवढं सांग. कोण तिघ? अरे म्हणजे साधू बाबा तो मला विचारलंय, म्हटलं म्हणे देवाला विचार भेट कधी देणार आहे. देवाने सांगितलं अरे तो कसला आला साधू, तो एक नंबरचा डाके खोरे म्हटला. हो हो. अरे म्हणजे तिने राजाकडं कामाला असताना शंभर तोळ्याचं सोन्याचं कडं चोरलंय आणि ती जटा आहे ना जटा, त्याच्यात लपून ठेवलंय. हा का? हा, त्या साधूला सांग ते शंभर तोळ्याचं सोन्याचं कडं एखाद्या भल्या माणसाला दान दिलं का मी तुला भेट देतो. ठीक आहे. त्या वीरवाल्याला काय सांगू? त्या वीरवाल्याला सांगा पूर्वेकडे खांदा दहा पंधरा फूट, भरपूर पाणी लागल आणि धानाचे अंडेही भेटतील. ठीक आहे. त्या बिचाऱ्या बाईला काय सांगू? त्या मावशीला सांग तुझ्या मुलीला जो मुलगा आवडल तो तिने पाहिला का ती बोलायला निघाला माग. सगळ्यात पहिला साधू भेटला. ए बाळा भेटला का देव? भेटला भेटला. काय म्हणला? काय म्हणला? मला वाटतं तू खरंच साधू आहे, तू तर एक नंबरचा भामटा आहे, याचं आईस्क्रीमच झालं. तुला कोण म्हणलं? कोण म्हणलं म्हणजे देवाने सांगितलं स्वतः. काय म्हणला देव? देवाने सांगितलं जटेतलं शंभर तोळ्याचं कडं ते भल्या माणसाला दिलं का मी तुला भेट. त्या साधूने सांगितलं भाऊ तुझ्यापेक्षा भला कोण भेटायचा. शंभर तोळ्याचं सोन्याचं कडं घेतलं आणि याच्या हातामध्ये न मागे त्याची निघाला पुढं. वीरवाल्याने विचारलं ए बाळू भेटला देव? भेटला. काय म्हणला? पूर्वेकडे पंधरा वीस फूट खांदा म्हटले. खांदल्या खांदल्याबरोबर पाण्याचा मोठ्याच्या मोठा लोंढाही आला आणि पाच सहा धानाचे अंडे आले. तीन हंडे त्यांना आणि तीन हंडे न मागे त्याची. गेला गावामध्ये. बिचारी मावशी बसलीच होती वाट पहा. ए बाळू देव भेटला का? भेटला. काय म्हणला? काय नाही, देवाने सांगितलं तुझ्या मुलीला जो मुलगा आवडल तो तिने पाहिला का ती आपोआप बोलायला लागल. तेवढ्यामध्ये मुलगी धावत धावत आली. म्हणले आई कोण आलं ग पाह म्हणा. बाई माझी मुलगी बोलली, म्हणलं तूच आहे माझा जावई. हंड्यापेक्षा सोन्यापेक्षा सगळ्यात जास्त हा लाभ झाला त्याला बिचाऱ्याला. दृष्टांत माझा संपला. हे मी का सांगतोय? तुकोबाराय सांगतात निस्वार्थी आणि निष्काम अशी भावना भक्ती केली ना गड्या, ती भक्ती म्हणजे माझ्या भगवंताचा आवडणारी भक्ती. त्या भक्तीचा फल काय? पावलो हे संग सुखयाचे.
यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते, सचिन बडे, राहुल जाधव, महेश वाळके, संतोष उरमुडे, मच्छिंद्र भांबरे, मयूर भोसले, महेश घोडके, सोमनाथ सातपुते, गोरख कोतकर, नितीन आजबे, गोरक्षनाथ कोकाटे, कैलास भुक्कन, राजू आंग्रे, विशाल सोनटक्के, अक्षय तारू, प्रतीक आगरकर, शुभम निकरड, प्रवीण डहाळे, गणेश बनसोडे, केशव गवळी, राहुल आंग्रे, कैलास नागरगोजे, राहुल उमाप, निलेश काटे, प्रकाश इथापे यांसह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.